श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर आज सकाळ सकाळी देवपूजा पटकन उरकून घेतली आहे, कारण की दोनच दिवस राहिलेले आहेत गौरांसाठी. तर मला आज बनवायचे होते गुलाबजामुन. तर सगळं फराळ मी विकतचंच आणलं आहे, रेडीमेडच आणलेलं आहे, घरात काहीच बनवलेलं नाही आहे. फक्त इन्स्टंट गुलाबजामुनाचं पॅकेट आणलं होतं, जे की गेट्सचं होतं, त्याचे गुलाबजामुन बनवायचे होते. त्या अगोदर शॉपवरती गेले तर छान असा पाऊस चालला होता. शॉपवरून घरी आल्याच्यानंतर मग म्हटलं की थोडी गौऱ्यांची तयारी करूयात. तर इकडं पाहू शकता आम्ही तुळशीबागेतनं आणलेले कारंजे आणि स्मोक लाईट पाहू शकता. त्याचं ट्रायल बघत होतो आम्ही रात्रीच्या वेळेस. आणि त्याचबरोबर ती आम्हाला जे डेकोरेशनची थीम करायची होती त्याचं कटिंग वगैरे चाललं होतं. दोन दिवस काही व्हिडिओ आले नाही आहेत, त्यानंतर ना मग आज व्हिडिओ शूट करत आहे. तर पेंडिंगचे जे व्हिडिओ आहेत आधी ते शूट केलेले ते अगोदर टाकून देईन आणि मग नंतर गौरांचे व्हिडिओ येतील. नंतर म्हणजे उद्यापासून गौरांचे व्हिडिओचे म्हणजे पार्टमध्ये डिवाइडमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर आम्ही तिघेच रात्रीच्या लेटपर्यंत इकडे गौरांच्या डेकोरेशनची तयारी करत होतो. टॅलेंटेड पोरगं आपल्या घरात पैदा झालं.
व्हिडिओ चालू आहे.
असू दे, येऊ दे, रेकॉर्डिंग होऊ दे चांगलं.
कटर कुठे आहे ते? ते ठीक आहे.
तिथं ते कटर. गिट्सचे गुलाबजामुन बनवायचे तर आपल्याला. तर इकडं मी अर्धा किलोचं पॅकेट घेतलेलं आहे, पाचशे ग्रॅम लिहिलेलं आहे ह्याच्यावरती. पाहूयात किती गुलाबजामुन होतात ते, कारण की खवा वगैरे आणला नाही आहे. हे पॅकेट आम्ही डीमार्टमधून घेतलं होतं. तर आत्ता पाहूयात त्याची रेसिपी. तर अगोदर मी इकडं शेगडीवरती पाक तयार करायला ठेवला होता. जास्तच पाक करायला ठेवायचं, कारण की हे गिट्सचे गुलाबजामुन आहेत तर ह्याला पाक खूप लागतो, ते मुरायला जास्त लागतं. तर इकडे मला दूध लागणार आहे, जे आपलं प्रेमिक्स आहे गुलाबजामुनचं, त्यासाठी ते दुधात किंवा पाण्यात मळायचं आहे. मी इकडे दूध घेतलेलं आहे. हे अगोदरही मी दिवाळीच्या वेळेस वगैरे वापरलेलं आहे. खूप छान म्हणजे ह्याचा रिझल्ट वगैरे येतो. त्याचं म म्हटलं तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करावी. हे छान आहे की नाही तेही तुम्हाला सांगावं. ह्याची क्वांटिटी पण खूप जास्त आलेली आहे आणि खूप जास्त गुलाबजामुन झाले होते बरं का. आणि टेस्टी पण खूप छान, म्हणजे टेस्टला पण खूप छान लागत होते ते. फक्त गुलाबजामुन करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण जे प्रीमिक्स आणतो ना त्याच्यामध्ये म्हणजे आपण जेवढं पाणी किंवा जेवढं दूध घालू ना ते आटरून घेतं, कडक होतं. त्यामुळे जास्तीत जास्त मळण्यासाठी दूध किंवा पाणी वापरायचं आहे आणि एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे, कारण की क जर ते कडक झाले ना तळल्यानंतरही ते कडक होतात आणि मग ते पाकामध्ये मुरत नाहीत.
तर इकडं मी दुधामध्ये हे पिठामध्ये दूध टाकून घेत आहे आणि मळून घेते चांगलं. तर तेवढं दूध काय मला पुरलं नाही, मी आणखी दूध त्याच्यात ॲड करणार आहे. तर मस्तपैकी आपण इकडं पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग नंतर गुलाबजामुन करायला घ्यायचे आहेत. तसं तर मला खव्याचेच गुलाबजामुन आवडतात, पण ह्याचे पण बरे होतात, चांगले होतात गुलाबजामुन, काही इतकं म्हणजे फरक वाटत नाही, सेमच वाटतात. पण जे असतात खव्याचे ते खव्याचेच असतात, खाय खाण्यासाठी म्हणजे ते परफेक्ट लागतात. सण आहे तोंडावर म्हटल्यावरती सगळीच गडबड असते, घरातली बाहेरची सगळीच गडबड असते. बाजारही होता त्याच्यामध्ये, बाजारामधूनही शॉपिंग करायची होती. शॉपिंग म्हणजे फराळाचं वगैरे तर बाहेरूनच घेणार होतो सिटोमधून, पण फळं वगैरे त्यांना लागणार काही नवीन वगैरे काय आलं आहे का ते पाहायचं होतं मला. अगोदर जेवढा गोळा टाकला, गोळ्यामध्ये दूध टाकलं होतं ना तेवढं मी मळून घेत आहे आणि मग नंतर ना जसं दूध लागेल तसं तसं त्याला सॉफ्ट करून घ्यायचा प्रयत्न करेल मी इकडे पुढे. जेवढं हे पीठ सॉफ्ट होईल ना तेवढे ते गुलाबजामुन सॉफ्ट होतात आणि त्याच्यामध्ये पॅ पाक जेव्हा ॲड करू ना ते चांगलं एकदम मुरतातही त्याच्यामध्ये. एकच गोष्ट होती की आपण जेव्हा ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी वरून एक्स्ट्रा ॲड करायला जातो ना ते चिकट होतं, थोडंसं तुपाचा किंवा तेलाचा हात घेतला ना तर मग काही प्रॉब्लेम होत नाही. सुरुवातीपासूनच मी ह्याच्यात थोडं थोडं दूध ॲड करून ग कणिक मळून घेतली होती त्याची. तर आता एकदम दूध घालून एकदम थोडंसं थिक करते, पातळ करते आहे. तर पातळ केलं आहे ना त्यामुळं हे चिकट चिकट दिसत असेल, पण जेव्हा त्याला थोडासा वेळ पाच एक मिनटं जातात ना हे सगळं आटरून जातं, एकदम म्हणजे घट्ट टाईप होऊन जातं. त्याच्यामुळं मी वरूनही जसं जसं मी गुलाबजामुनचे गोळे करत होते तसं तसं मी दूध लावून घेत होते, कारण की ते सॉफ्ट व्हावे त्याकरता. तर इकडं मी गुलाबजामुन बनवायला छोटे छोटेच बनवते, कारण की ते तेलात गेले की फुगतात. तर आपले जे खव्याचे असतात ना त्यापेक्षाही जास्त मोठे होतात ते. आणि मी जसं ठरवलं होतं ना म्हणजे की हे एवढ्या प्रमाणात होतील, पंचवीस तीस होतील, तर असं काहीच झालेलं नाही. हे जवळपास आहे ना सत्तर पंच्याहत्तर गुलाबजामुन झालेले आहेत बरं का हे, कारण की साईज छोटी धरलेली आणि तळताना ते मोठे झाले आणि मग ते भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे ते पातीला जेवढा पाक केलता ना तोही कमी पडला. मला तीन वेळा डबल करून त्याच्यामध्ये ॲड करावा लागला. इकडं मी तळण्यासाठी तेलचा वापर करते. तुमच्या घरची गौराईंची तयारी कुठवर आली आहे, तुम्ही फराळ बनवलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तेल एकदम कडक होऊन द्यायचे, कडक म्हणजे एकदम बारीक गॅसवरती ते तापलं पाहिजे. तर इकडं मी एक सोडून पाहिलेलं आहे, तर बऱ्यापैकी ते गरम झालं होतं म्हणून बाकीचे सोडूनही घेते.
आणि ह्या गुलाबजामला तळताना एकदम बारीक गॅसवर तळायचे, कारण की आतमध्ये पीठ राहतं, वरून पटकन ते काळे होतात, आतमध्ये तसंच पीठ कच्चं राहतं. त्याच्यामुळे बारीक गॅसवरती छानपैकी ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. माहिती आहे वेळ जातो, पण एकदम परफेक्ट जर व्हायचं असेल तर वेळ दिलाच पाहिजे प्रत्येक गोष्टीला त्या त्या पद्धतीने. तर आता माझे गुलाबजामुन पाहू शकता, एकदम बारीक ठेवलं होतं त्याचं आम्ही गोळे, पण ते तेलामध्ये गेल्याच्यानंतर केवढे मोठे झालेले आहेत. खूप जास्त ब्लॅक कलरही नाही आणि खूप असं व्हाईट कलरही नाही, असं मीडियम कलरमध्ये मी ह्याला पूर्ण तळून घेतलेलं आहे. दरवर्षी दिवाळीमध्ये पण जर गुलाबजामुन जर करायचे असेल तर मी गेस्टचंच पीठ वापरते, प्रीमिक्स वापरते. ते इकडं आपले छानपैकी गुलाबजामुन फ्राय करून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी गरम गरम असा पाक ॲड करते. गरम पाक टाकल्याने ह्याचं काय होतं की पटकन ते शोषून घेतात आणि ते मुरले जातात. अशी होती आजची गुलाबजामुनची रेसिपी. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचे व्हिडिओ गौरायांचे येणार आहेत तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.